नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता जो छावा मूवी आला आहे, खूप यूट्यूबर चॅ जेवढे यूट्यूबर चॅनल आहेत बहुतेक यूट्यूब चॅनलला प्रॉब्लेम झाला. आपल्यामध्ये एक चॅनल असं की अचानक डायरेक्ट चॅनल उडवून टाकला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
म्हणून तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, तुम्ही सावध राहा. याच्यावरती मी तुम्हाला बोलणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर आपल्याला दोन यूट्यूबरना चांगला सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो, छावा मूवी बघा, तीन तीन चार चार वर्ष केलेली मेहनत या एका शॉर्टने त्याच्या काही क्लिप, त्याच्यावरती जो व्हिडिओ बनवला काही यूट्यूबरने, खरोखर अक्षरशः बर्बाद झाले. काल मला वाटतं काहीतरी महाशिवरात्र होती. महाशिवरात्रीच्या वेळेला मला मेसेज आला, दादा माझं चॅनल उडालं. तर थोडासा मी शॉक झाला, मेसेज बघितला आणि म्हटलं अरे देवा, आता काय करायचं. तर मला काय राहावं ना, परत मी त्यांना शोधून कॉल केला, फोन केला. ताई म्हटलं काय अरे काय झालं काय? तर म्हणते दादा माझं चॅनल डिलीट करून टाकलं यूट्यूबने. तर मग तिच्यावरती मी थोडीशी माहिती घेतली, आता डिलीट का झालं? तर असं ह्यासाठी डिलीट झालं मित्रांनो, आपले व्हिडिओ आपल्याला वाटतं आपलं चालत नाहीत म्हणून आपण काही नाही काय याच्या त्याच्या क्लिप, मोठमोठ्या व्हिडिओच्या क्लिप, त्याच्यानंतर मोठमोठे जे फेमस झालेले असतात, व्हायरल झालेले असतात व्हिडिओ वगैरे, त्यांच्या क्लिप आपण टाकतो आपल्या व्हिडिओमध्ये आणि त्याचा हा परिणाम आहे. मी सांग सारखं सांगत असतो तुम्हाला, पण हा मी आज विषय का निवडला सांगतो तुम्हाला, की आपण आपल्या जर परिवारामध्ये किंवा आपल्या परिवारामध्ये असू देत नसू देत, त्यांच्यासाठी म्हटलं हा खास व्हिडिओ बनवूया. कारण दोन दोन तीन तीन वर्ष तुम्ही जी मेहनत घेताय ती मेहनत वाया नाही गेली पाहिजे. तर मी थोडासा असा विचार केला आणि आज म्हटलं चला खास तुमच्यासाठी हा आपल्याला आलेला अनुभव आपल्याला तो तुमच्याबरोबर शेअर करूया. कारण कसं, ज्या वेळेला मी त्याला फोन केला त्यावेळेला मला बोलल्या ताई त्या की दादा माझी तीन वर्षाची मेहनत एकदम फुकट गेली आणि ह्या मला काय मेल वगैरे काही नाही यूट्यूबचा आला. ज्या वेळेला ती चॅनल ओपन करायला गेली ती चॅनल ओपन व्हायला, तेव्हा तिने तो मेसेज वाचला आलाला. आणि ती का नाही काल वाचला, शिवरात्र होती, ती मंदिरामध्ये गेली होती आणि चार वाजता जशी आली घरी त्याच्यानंतर तिनं मॅसेज बघितला, म्हणजे चॅनल खोलायला गेली तर चॅनल डिलीट, आणि तिला तो मॅसेज होता, मेल आलेला होता, तो मेल वाचला. लगेच तिनं मला डायरेक्ट मॅसेज टाकला, दादा आता काय करू? म्हणून म्हटलं मोठे मोठे यूट्यूबर जे ऐकता ना आपण, छाती ठोकून सांगतात ना, मी आहे ना, काय घाबरू नका. तर मित्रांनो तुम्हाला मी एकच सांगतो, विश्वास कुठे ठेवायचा, काय करायचं हे तुमच्यावर आहे, मी ते काय सांगू शकत नाही. परंतु जे बोलतात छाती ठोकून मोठमोठे यूट्यूबर त्यांचे लाखोने सबस्क्रायबर आहेत, अशा वेळेला कोण काय करू शकत नाही, कारण आपल्या बापाचं चॅनल नाही आहे यूट्यूब, कारण ते जे ठरवेल तेच ते करणार. म्हणून आपण सावधगिरी बाळगायची. आता सावधगिरी काय बाळगायची ते तुम्हाला मी सांगतो. असे दोन मला काल मेसेज आले, दोन, एकाने तर याचे फेसबुकचे व्हिडिओ, फेसबुकला जे फेमस झालेले जे व्हिडिओ ते आपल्या चॅनलवरती टाकला, त्याचासुद्धा मेसेज आला, दादा माझं चॅनल उडालं. तर म्हटलं परत त्याला मी परत फोन केला, अरे बाबा काय चाललंय काय हे, ह्या दुसरी न्यूज ऐकतोय की माझं चॅनल हे उडालं म्हणून. तर म्हणतो मी फेसबुकचे व्हिडिओ टाकले होते, मी माझे नाही. म्हणून म्हटलं तुम्हाला स्वतः मेहनत करा, स्वतः तिथे राबा, त्या वेळेला कळेल यूट्यूबला की हा स्वतः मेहनत करतोय आणि काम करतोय, खरोखर ह्याला पुढे घेऊन जायला पाहिजे. नाहीतर काय आयत्या वेळावर ना गोबा. आपल्याकडे एक म्हण आहे की स्वतः दुसऱ्याने बनवलेलं असणार, आपल्या चॅनलवर आयतं उचलायचं आणि द्यायचं टाकून चालू देत, कारण आपल्याला काय मेहनत आहे ते पण ओळखतात. हे ना मेहनत नको आहे, फक्त दुसऱ्याचं काय असेल ते आपल्या चॅनलवर टाकायचं आणि कमवायला बघायचं. पण यूट्यूब एवढं काय खुलं नाही आहे, खूप शहाणं आहे आणि यूट्यूबच्या पुढे कोणी नाही, किती मोठा यूट्यूबर असू दे, जरी छाती ठोकून जरी सांगितलं मी तुम्हाला सांभाळेन, मी तुमचं करेन, करू शकत नाही. शंभर टक्के मी लिहून देतो तुम्हाला. फक्त एकच आपण करू शकतो, आपलं जर कॉपीराईट जर आलं म्हणजे एखाद्या गाण्याचं, ते तुम्ही डिलीट स्वतः ते बन हे करू शकता, ते कॅन्सल करू शकता, ते गाणं कट करू शकता. पण कॉपीराईट जर तुम्हाला आले आणि अचानक न मेल येता अगोदर तुम्हाला जर चॅनलच उडालं, तुम्ही काय करणार आहे? त्या वेळेला कोणाकडे जाणार तुम्ही? नाही, किती मोठ्या युट्यूबरकडे जावा, त्यावेळेला हेच सांगणार, आता काय झालं ना, आता आपण नाही काय करू शकत. पण त्याच्या अगोदर सांगणार, अरे मी आहे ना, मी आहे ना, तुझं चॅनल मी तुला देतो, उभं करून देतो. पण आता काही एक नाही, ज्या ताईंच्या चॅनलला यूट्यूब पण त्या लोकांना चालू शकत नाही, तिनं असं मला फोनवरती सांगितलं की दादा मी चॅनलवरून यूट्यूब पण खोलू शकत नाही आहे, असं मला मेसेज आला आहे, तुम्ही चॅनल ओपनच करू शकत नाही आणि त्याच मोबाईलवरून त्याच नंबरवर तुम्ही काही करू शकत नाही, असा तिला तो मेसेज आला आहे. तर मग म्हटलं आता काय करणार आपण, तर म्हटलं चला आपण नवीन नवीन काय आहेत यूट्यूबर आपले त्या लोकांना ही माहिती देऊया, पण त्यांनी ज्या चुका केल्या तर तुम्ही त्या चुका करू नका. ह्यासाठी मी सांगतो सारखं सारखं की स्वतः मेहनत करा, स्वतः व्हिडिओ बनवा, व्हिडिओवर लक्ष द्या, इकडे तिकडे काय लक्ष द्यायची काय गरज नाही आहे. कारण जर स्वतः तुम्ही मेहनत घेतली तर तुम्हाला यूट्यूब काय कोणी तुमचं चॅनल उडवू शकत नाही, कारण तुम्ही स्वतः तिथे आहात, स्वतः काम करताय हे त्यांना दिसतंय. फक्त तुम्ही काय करताय, डायरेक्ट एखादा चांगली मूवी चालली त्याच्या क्लिप घेताय टाकताय. आता हा तिचा कसा प्रॉब्लेम झाला, शॉर्ट व्हिडिओला नाही आलं तिला. शॉर्ट व्हिडिओ मला वाटतं काहीतरी साडेतीन का चार लाख लोकांनी तिचा तो बघितला, पण आला तिनं त्याच्यानंतर चार दिवसांनी काहीतरी लॉंग व्हिडिओ टाकला, तीन चार मिनिटाचा टाकला, त्याला पण तसेच व्ह्यूज आले. त्याच्यानंतर तिच्या लक्षात आलं, लक्षात ठेवा मी काय बोलतो की हे ते लॉंग व्हिडिओला जर तिला काय स्ट्राईक म्हणा काय आलं नाही, कॉपीराईट वगैरे आलं नाही, तिला असं वाटलं चल बाबा आपण लॉंग व्हिडिओ पण टाकूया, म्हणून तिनं लॉंग व्हिडिओ टाकला. ज्या वेळेला लॉंग व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेला यूट्यूबने तो चेक केला. जोपर्यंत तुमचं चॅनल व्हायरल होत नाही तोपर्यंत यूट्यूब चेक करतच नसतं. ज्या वेळेला व्हायरल व्हिडिओ जेव्हा होतात त्या वेळेला यूट्यूब काय करतं, त्या व्हिडिओमध्ये जाऊन पूर्ण व्हिडिओ चेक करतं, यांनी काय काय गोंधळ घातला आहे, काय काय कुठून आणून उचलून टाकला आहे, हे असतं, हे चेक करतं. म्हणून तुम्हाला हेच सांगत आलो आहे मी आजपर्यंत की प्लीज हात जोडून तुम्हाला सांगतो की तुम्ही एक काम करा, स्वतःचे स्वतःच व्हिडिओ बनवा. भले तुम्हाला मोडकं तोडकं बोलायला आलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. नॅचरल व्हिडिओ बनवा, तिथे काय तुम्हाला जास्त एडिटिंग वगैरे करायची गरजच लागणार नाही आहे. तर माझा एडिटर सगळं करतो. व्हिडिओ टाकले की एडिटरकडे जायचं आणि सांगायचं बाबा हे तुला मी व्हिडिओ पाठवून देतोय, ते तेवढे कर. मला जे जोडलेली माणसं आहेत, मानणारे मला माझी माणसं आहेत, त्यांच्याबद्दल पण मी खूप काही काम करायचा विचार केला आणि बरेचसे लोक आता वाटले दादा तुमच्यामुळे खरोखरच जे तुम्ही काय समजावून सांगतात ते खरंच आहे की दुसऱ्याचं कंटेंट यूज करायचं नाही, दुसऱ्याचे किती व्हिडिओ चांगले चालू देत. मग आपल्याला काय होतंय, मला यूज येत नाहीत ना, मला यूज येत नाहीत ना, मग आपण थोडासा विचार वेगळा करतो आणि एखाद्या चाललेल्या मूवीचं व्हिडिओ म्हणा, त्याच्या क्लिप काय काय छोट्या मोठ्या टाकतो आणि आपण कधी व्ह्यूज येत याची वाट बघतो, म्हणून तो आपण प्रयत्न करतो. एकदा व्ह्यूज आले का आपण जरा खुश होतो, पण ज्या वेळेला तुमचं चॅनल पुढे गेलं म्हणजे व्हिडिओ तुमचा जो व्हायरल झाला त्याच्यानंतर यूट्यूबला जाऊन बघावं लागतं की बाबा ह्यानं काय काय केलं आहे चॅनलमध्ये, असं हे मॅटर घडलेलं आहे. तर तुम्ही तसं न करता तुम्हाला सावध राहावं ह्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका.